नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा दोन हजार चोवीस निवडणुकीत नाशिक लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेल्या माननीय राजाभाऊ वाजे शिवसेना उबाठा तसेच लोकसभा मतदार माननीय भास्कर भगरे सर राष्ट्रवादी काँग्रेस, त्याचप्रमाणे धुळे लोकसभा मतदारसंघ डॉक्टर शोभाताई बच्छाव काँग्रेस पक्ष या तिन्ही लोकप्रिय खासदार भरघोस मतांनी निवडून आल्यानंतर आयएसपी मजदूर संघ Works Committee Welfare Fund Committee Employees Credit Society I S P C N P E P F Trust Combine Pensions Trust P F Trust नवी दिल्ली व सर्व कामगार बंधू भगिनी यांच्या वतीने रविवार सोळा जून दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वाजता Union Complex I S P Gymkhana Road Nashik Road येथे मोठ्या उत्साहात स्वागत समारंभाचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी माननीय जगदीश भाऊ गोडसे जनरल सेक्रेटरी आयएसपी मजदूर संघ, त्याचप्रमाणे माननीय जुन्नरे पैलवान अध्यक्ष माजी महापौर अशोक दिवे, माजी नगरसेवक प्रशांत दिवे, डॉक्टर बच्छाव साहेब, मुशीर सय्यद, माजी नगरसेवक रमेश जाधव, मजदूर संघाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. त्याचबरोबर या ठिकाणी मान्यवरांचा सत्कार मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या ठिकाणी सत्कारार्थी आपले मनोगत व्यक्त करून जगदीश भाऊ गोडसे यांनी याविषयी प्रतिक्रिया व्यक्त केली आणि भावी आयुष्यात पुढील वाटचालीसाठी सुखकर मोठ्या सुख समाधानाने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सर्व कामगाराच्या वतीने मान्यवरांचा सत्कार या ठिकाणी विविध प्रकारच्या भेटवस्तू देऊन करण्यात आला. वृत्तसंकलन Adhikaar news, संचालक संपादक प्रवीण नेटवणे, नाशिक रोड, नाशिक.
विचारवंताची गरज आहे. कामगारांचे न्याय हक्क मिळवण्यासाठी विचारवंताची गरज आहे, हुशार माणसाची गरज आहे. तुम्ही विचार करा ना, मला शक्य वाटलं नव्हतं मयत कामगारांना खऱ्या अर्थाने न्याय मिळेल की नाही. आणि जगदीश भाऊंनी मला फोन करून सांगितलं, भाऊ मयत कामगारांचं काम झालंय म्हणून. आणि टप्प्या टप्प्याने कामगार या ठिकाणी या प्रेसमध्ये कामाला लागले. अहो, या कामगारांना जे मिळत नव्हतं ते मिळवून देण्यासाठी जगदीश भाऊंनी काम केलंय. एक साधा एक साधा मजदूर संघाचा एक नेता दिल्लीला जाऊन एवढं काम करतोय. खरं म्हणजे त्याच्या कामाचं कौतुक करत असताना या कौतुका या कौतुकाची तुम्हाला पोच पावती द्यावी लागेल आणि ती पोच पावती तुम्हाला विधानसभेच्या निवडू निवडणुकीमध्ये तुमचा काम करून द्यायची आहे. मी जगदीश भाऊचं आदराने का नाव घेतो, जगदीश भाऊचं आदराने का नाव घेतो की जगदीश भाऊ हा एक कामगार आहे आणि मी सुद्धा एक कामगार म्हणूनच नाशिक महापालिकेचा महापौर झालो. मी महापौर झाल्यानंतर माझ्यानंतर लगेच शोभाताई महापौर झाल्या.
माझ्यानंतर शोभाताई, खरं म्हणजे असं म्हणतात ना, लेकीच्या पाठीमागं मुलगा जन्माला आला, मुलीच्या पाठीमागं मुलगा जन्माला आला तर ती लेक खऱ्या अर्थाने भाग्यवान ठरते. तसा लेकाच्या पाठीमागं लेकीचा जन्म झाला म्हणून लेक सुद्धा भाग्यवान असतो. म्हणून खरं म्हणजे मी अभिमानानं सांगेल, माझ्या भावाच्या पाठीमागं माझी बहीण जन्माला आली, ही खऱ्या अर्थानं आमच्या सगळ्यांच्या दृष्टी अभिमानाची गोष्ट आहे. परंतु यानंतर मात्र राजा भाऊंच्या आणि शोभाताईंच्या आणि भास्कररावांच्या, त्याचबरोबर जरी इथं असले नसले तरी नंदुरबारचे खासदार आणि नगरचे खासदार आदरणीय लंके आणि पाडवी यांच्या सहकार्यानं निश्चितपणे या नाशिकची जागा आपल्या पंजामध्ये आल्याशिवाय राहणार नाही अशी मला पूर्ण खात्री आहे. आपण जो सत्कार केला या खासदारांचा, ही फटाक्याची जी आताशबाजी केली, या आताशबाजीबद्दल आणि आपण केलेल्या कौतुकाबद्दल, आपण केलेल्या सत्काराबद्दल मी तुम्हाला त्यांच्या वतीनं निश्चितपणे हमी देतो. तिथं हमी देतीलच, राजाभाऊ हमी देतील, शोभाताई हमी देतील, भास्कररावजी हमी देतील, परंतु त्यांच्या वतीनं मी तुम्हाला हमी देतो की तुमची जी इच्छा आहे राजा राजाभाऊच्या आशीर्वादानं, राजाभाऊच्या मदतीनं, शोभाताईच्या मदतीने, भास्कररावच्या मदतीनं तुमच्या इंडिया सिक्युरिटीचा निश्चितपणे यावेळेस इतिहास घडणार आहे. इंडिया सिक्युरिटीचा नेता विधान भवनामध्ये निश्चितपणे जाईल अशी एक हमी देतो आणि माझे.
कामगार संघाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या सत्कार समारंभाच्या निमित्ताने आज आपल्यामध्ये उपस्थित असलेले या नगरीचे माजी महापौर अशोक भाऊ दिवे, ज्यांचा आपण सत्कार केला, अशा आपल्या नाशिक लोकसभा मतदारसंघाचे खासदार आदरणीय राजाभाऊ वाजे, धुळे लोकसभा मतदारसंघाच्या खासदार आपल्या नाशिक महानगर महानगरीच्या माजी महापौर माजी मंत्री आदरणीय डॉक्टर शोभाताई बच्छाव, आदरणीय डॉक्टर दिनेशजी बच्छाव, या तुमच्या कामगार संघटनेचे जनरल सेक्रेटरी आमचे सहकारी मित्र जगदीशजी गोडसे, कार्याध्यक्ष पैलवान ज्ञानेश्वरजी जुंद्रे, रामभाऊ जगताप, राजाभाऊ जगताप, राजेश टाकेकर, रमेश जाधव, कार्तिक डांगे, डॉक्टर चंद्रकांत हिंगमिरे, आदरणीय प्रशांतजी दिवे, आदरणीय गुलजार कोकणी, त्याचप्रमाणे इंडिया सिक्युरिटीचे कामगार संघटनेचे अनेक पदाधिकारी व समोर बसलेले सर्वच कामगार बंधू आणि भगिनी, तर या निवडणुकीमध्ये माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला, एका शिक्षकाला की खऱ्या अर्थानं आर्थिक कुवत माझी नव्हती, आर्थिक बाजू माझी सक्षम नसताना एक शिक्षक, एक कामगार याला उमेदवारी देण्याचं काम या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय सोनिया गांधी, आदरणीय राहुल गांधी, आदरणीय उद्धव ठाकरे साहेब, आदरणीय सीताराम येचुरी साहेब, आदरणीय अरविंद केजरीवाल साहेब असतील, या सर्वच एनडीए आघाडीच्या नेत्यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला, एका कामगाराला उमेदवारी दिली आणि हा जो विजय मिळाला आहे हा सगळ्या कामगारांचा विजय असं मी समजतो. कारण आपण निवडणुका बघितल्या की कशा पद्धतीने या देशातलं राजकारण दहा वर्षापासून चाललंय, की निवडणुकीमध्ये अनेक प्रकारची षडयंत्र माझ्या बाबतीमध्ये झाली, राजाभाऊ आहे, ताई आहे, यांच्या बाबतीत झाली, परंतु दहा वर्षापासून या देशामध्ये बीजेपी सरकार काम करत असताना म्हणजे असा एकही घटक नाही की त्याला त्रास देण्याचं काम या सरकारने केलं नाही. शेतकरी असेल किती, आता माझा मतदारसंघ तर पूर्णपणे शेत शेतकरी, कांदा उत्पादक शेतकरी, द्राक्ष उत्पादक शेतकरी किंवा वेगवेगळ्या प्रकारची पिकं घेणारा आदिवासी मतदारसंघ, आणि या मतदारसंघाला खऱ्या अर्थानं त्रास देण्याचं काम किंवा त्याचं कंबरडं मोडण्याचं काम या बीजेपीच्या सरकारने कांदा उत्पादक असेल त्याचा फटका द्राक्ष शेतीला, अनेक गोष्टी आपल्याला सांगता येतील आणि त्याचा परिणाम या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांनी काढला. दुसऱ्या बाजूला मला शिक्षकाला उमेदवारी दिली म्हणून सगळे शिक्षक बांधव त्या ठिकाणी कामाला लागले आणि काय पैसा नसेल परंतु जर जनमत एक बाजूला जर झालं तर काय होऊ शकतं हे या जिल्ह्यामध्ये किंवा या महाराष्ट्रामध्ये दाखवण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं. आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो. शिक्षकांना आम्ही तिकडे प्रचार करताना राजाभाऊ सांगत होतो, मग ताईंचा मतदारसंघ असेल, नाशिकचा मतदारसंघ असेल, तिथं तुमचे नातेवाईक असा.
साठी आहे. मी मुद्दाम दोन जणांची नावं घेतली नाही, कारण मी आता ते नावं घेणार आहे. दिंडोरीचे नवनिर्वाचित खासदार आदरणीय भास्कररावजी भगरे सर आणि या जिल्ह्याच्या नेत्या, ज्यांना आता धुळे जिल्ह्याचं नेतृत्व करायचं आहे, त्या माजी मंत्री, माजी महापौर सौ शोभाताई बच्छाव, आणि माझा, आमचा तिघांचा संयुक्तिक सत्कार मजदूर संघाच्या वतीने होत आहे. आणि मला वाटतं ह्या सत्कार बरेच झाले आत्तापर्यंत आठ दिवसात, परंतु सार्वजनिक सत्कार हा पहिलाच होतोय आणि तो एवढ्या मोठ्या प्रमाणात होत आहे, मला याचा विशेष आनंद आहे. तसं पाहायला गेलं तर माझा प्रवास सत्तर दिवसांचा. मला उमेदवारी जाहीर झाल्यापासून निवडून आल्याचं जाहीर व्हायचं हे आठ दिवस सत्तर होते आणि हा सत्तर दिवसाचा प्रवास खूप अनुभवसंपन्न होता. नवीन नवीन अनुभव मला आले. राजकारणातही खूप दिवस मी काम केलेलं नाही. दोन हजार बारा साली राजकारण करण्यासाठी सुरुवात झाली. चौदा साली आमदार झालो, एकोणावीस साली पराभव झाला आणि चोवीस साली खासदार झालो. मला वाटतं एक एका तपाच्या काळात काय काय होऊ शकतं हे आता माझ्या अनुभवावर मी सांगू शकतो. परंतु आपला अनुभव ज्या संस्थेत आपण काम करताय ती संस्था शंभर वर्षाची संस्था आहे आणि मला विशेष आनंद आहे की ही संस्था इंडियन सिक्युरिटी प्रेस असेल, सी एन पी असेल, शंभर वर्ष पूर्ण करत असताना.